वाढवण बंदराचे पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. प्रस्तावित हरित वाढवण बंदराचे भूमिपूजन तीस ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी दिली आहे. मात्र वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीने विरोध दर्शविला आहे. चक्काजाम व जेल भरो आंदोलन करू असा इशारा मिलिंद राऊत यांनी दिला आहे. केंद्रात तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत बहुचर्चित वाढवण बंदराला मान्यता देण्यात आली. सत्याहत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि बारा लाख लोकांना रोजगार अशी मोठी स्वप्न दाखवण्यात आली असली तरीही स्थानिकांचा मात्र वाढवण बंदराला विरोध कायम असून आता त्या विरोधात जलसमाधी आणि रेल रोको आंदोलन करण्याचा निर्णय वाढवण येथे झालेल्या स्थानिक ग्रामस्थांच्या बैठकीत घेण्यात आला होता. समुद्र किनाऱ्यावर वीस मीटरपेक्षा जास्त खोली असलेलं वाढवण हे देशातील एकमेव नैसर्गिक बंदर आहे. त्यामुळे येथे मोठमोठे अजस्त्र कंटेनर येऊ शकतील. पस्तीस ते पन्नास हजार टन क्षमतेचा माल एका एका जहाजातून येथे उतरवला जाऊ शकतो असं या बंदराचं वैशिष्ट्य आहे. या बंदराचं काम दोन टप्प्यांमध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी शहात्तर हजार दोनशे कोटी रुपये खर्च प्रस्तावित आहे. जवळपास दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष टन क्षमतेचं बंदर संपूर्ण देशासाठी गेम चेंजर ठरणार असल्याचंही सांगितलं जात आहे. सध्या देशात फार मोठं बंदर नसल्याने आणि अन्य बंदरावर अतिरिक्त ताण असल्याने मालाची ने आण करण्यासाठी विलंब होतो. वाढवण बंदर झाल्यानंतर वेळेचा अपव्यय टाळून देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी गती देणे शक्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षांपासून वाढवण बंदराच्या विकासाचं स्वप्न पाहिलं आहे. त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असून फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये सागरमाला प्रोजेक्टमध्येच वाढवण बंदराच्या निर्मितीला मंजुरी मिळाली होती. गेल्या दहा वर्षांपासून सरकार प्रयत्नशील होते. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांचं सरकार देशात सत्तेवर आल्यानंतर आता या बंदराच्या विकासाला गती देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत घेण्यात आलेला आहे. वाढवण बंदराचे भूमिपूजन मोदींच्या हस्ते होणार असले तरीही त्याला वाढवण बंदर संघर्ष समितीसह वाढवणला विरोध करणाऱ्या अनेक संघटनांनी विरोध केला आहे. न्यायालयीन लढा सुरू असताना वाढवण बंदर उभारणीचे भूमिपूजन करणे योग्य नसल्याचे या संघटनांनी म्हटले आहे. हे बंदर लादल्यास येथील मच्छीमार, स्थानिक भूमिपुत्र, आदिवासी, डायमेकर्स, बागायतदार नष्ट होणार असल्याचे आरोप केले जात आहेत. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी भूमिपूजनाला आल्यास चक्काजाम, काळे झेंडे दाखवून निषेध आणि जेल भरो आंदोलन करणार असल्याचा इशाराही मिलिंद राऊत यांनी दिला आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.